राज्यासह विदर्भात गेल्या काही दिवसांपासून वातावरणात मोठे बदल होतानाचं चित्र आहे. एकीकडे निम्म्या विदर्भात उष्णतेचा पारा 40शी पार गेला असतानाच अचानक अवकाळी पावसानं एंट्री केली आहे. अचानक झालेल्या या अवकाळी पावसानं शेतीमालांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं असून आज विदर्भातील वाशिम आणि बुलढाणा वगळता इतर ठिकाणी विजांच्या कडकडाटासह 30 ते 40 प्रति तास सोसाट्याचा वारा आणि दमदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. सोबतच आज अकोला, अमरावती आणि यवतमाळमध्ये उष्णतेची लाट येणार असल्याची शक्यताही नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं दिलेली आहे. त्यामुळे संभाव्य धोका लक्षात घेता शेतकरी, कृषी उत्पन्न बाजार समित्यांसह नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहनही करण्यात आलंय. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्यासह देशात पावसाची हजेरी पाहायला मिळण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार नव्यानं सक्रिय होणाऱ्या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे हवामानावर परिणाम होण्याची शक्यता आहे. यामुळे देशात विविध ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पर्वतीय भागात वादळी वाऱ्यासह जोरदार बर्फवृष्टी होण्याचा अंदाजही व्यक्त करण्यात आलाय. वायव्य भारत आणि पश्चिम हिमालयीन प्रदेशात पावसाची हजेरी पाहायला मिळण्याचा अंदाज IMDनं वर्तवलाय. मैदानी भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील, तर ईशान्य भारतात पुढील 48 तास मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. तर काल दिवसभर उकाड्यानं असह्य होत असताना शनिवारी सायंकाळच्या सुमारास अचानक ढग दाटून आले. विजांच्या कडकडाटासह भंडारा शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी कुठं हलक्या तर कुठे मध्यम स्वरूपाच्या अवकाळी पावसानं हजेरी लावली होती. अचानक आलेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून नागरिकांची उकाड्यापासून सुटका झाली आहे. हा पाऊस रब्बी हंगामातील भात पिकांना फायद्याचा झालाय. असेच दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.